गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पती पंचैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी दत्तात्रय पांडुरंग जोशी. प्रकरण 22वे साक्षात्कार म्हणजे काय? पान क्रमांक 79. पुष्कळ वेळा प्रश्न विचारण्याचा अधिकार काय आहे हे कळल्याशिवाय, पुष्कळ वेळा प्रश्न विचारणाऱ्याचा अधिकार काय आहे हे कळल्याशिवाय त्याच्या प्रश्नाचे उत्तर देता येत नाही. यात साक्षात्कार म्हणजे तुम्ही काय समजता असा प्रश्न उपस्थित होतो. काय घडले म्हणजे तुम्ही साक्षात्कार म्हणाल असे विचारले तर विचारणाऱ्याला काही सांगता येत नाही. साध्या चमत्काराला तुम्ही साक्षात्कार समजता काय? तेव्हा नेहमी प्रश्न विचारणाऱ्याने गीतेत सांगितल्याप्रमाणे परिप्रश्नेन सेवया अशी आपली भूमिका ठेवावी. म्हणजे अमुक अमुक घडेल याला साक्षात्कार म्हणावे काय असा प्रश्न विचारावा, असे आधी सुचवून मग उत्तर दिले. साक्षात्कार अनेक प्रकारचा असू शकतो. एका भक्तिमार्गाने जाणाऱ्या येणारा साक्षात्कारच घेतला तरी त्यात तीन प्रकार आहेत. एक स्वरूपदर्शन, दुसरं फक्त अस्तित्वाचा साक्षात्कार आणि तिसरं त्याच्या दयेची साक्ष, म्हणजे भक्तांच्या आकेस ओ देऊन येणे. यापैकी प्रत्येकजण जर आपणा साक्षात्कार झाला असे म्हणेल तर सर्वजण बरोबर आहेत, कारण वरील प्रत्येक प्रकार हा साक्षात्कारच होय. आधुनिक काळात वरील तिन्ही प्रकार एकत्र अनुभवणारे साधू सहसा लाभत नाही. यातून एखादाच प्रकार अनुभवलेला आढळतो. ज्याने तेवढा अनुभव घेतला तो तेवढाच आपला अनुभव सांगणार. भक्तिमार्गाखेरीज ज्ञानमार्गातही साक्षात्कार घडतात, तसे मंत्रशास्त्राचेही साक्षात्कार आहेतच. आत्मप्रचिती हा ज्ञानमार्गीयांचा साक्षात्कार होय. साक्षात्कार घ्यायचा म्हणजे ज्यास व्हावयाचा तो, ज्याचा व्हावयास तो आणि ज्या माध्यमातून मीडियम व्हावयाचा तो, असे हे तिन्ही सांगता येणे आवश्यक आहे. असे असताना ज्या साक्षात्कार म्हणावयाचा तो कोण, या प्रश्नाचे उत्तर देता आल्यास साक्षात्कारापर्यंत पोहोचता येते. तो कोण तर मी, असे उत्तर आहे. तेव्हा हा मी म्हणणार आहे काय असा प्रश्न उत्पन्न होतो. मी आहे असा अनुभव आहे म्हणजे आहेपणाच्या अनुभवाने मी आहे हे सिद्ध होते. हाच मीचा आहेपणा सिद्ध होत असताना वा करताना चित्त चतुष्टयाची चर्चा शास्त्रकार करीत असतात. चित्त, अहंकार, मन आणि बुद्धी यांना चित्त चतुष्टय अशी संज्ञा आहे. या पायरीने बुद्धीच्या साहाय्याने जेव्हा मी आहेपणाचा अनुभव, मी आहेपणाचा निर्णय अनुभवांती दिला जातो तेव्हाच मी आहे आहेपणाची सिद्धता, जाणीव अथवा खात्री पडते.
तसे पाहू गेले असता मी आहे असा मीचा अनुभव आहे असे वाटेल तो म्हणू शकतो, परंतु त्याच्यात असे म्हणण्यात फारसा अर्थ नसतो. इतकेच नव्हे तर ते योग्य कारण नव्हे, कारण तसे केवळ शब्दांनी म्हटल्यानेच त्याचा अनुभव प्राप्त होत नसतो. पाश्चात्य तत्वज्ञ देखील I am because I feel that I am असे म्हणण्यात तर्काची विफलता असे मानतात. It is not reasoning असे त्यांचे म्हणणे आहे. म्हणूनच ते असे म्हणतात की one can not question one's I. मी आहे काय असा प्रश्न स्वतःच कोणी विचारू शकत नाही. नेमका ह्याच ठिकाणाहून आमच्या तत्वज्ञानास प्रारंभ झाला आहे. मूल सिद्धांतवादी इथूनच तर्कवादास आरंभ करतात. ह्यावरून where Western philosophy ends, Eastern philosophy begins. आमच्या तत्वज्ञानाची बैठकच या प्रश्नापासून आहे. कुत्सवम कुतः अयतः कोहम इत्यादी. जड आणि चेतन ही दोन तत्वे सर्वसामान्य आहेत, तशी ती आमच्याकडील सिद्धांतवाद्यांनाही मान्य आहे. जड चेतनास पारिभाषिक संज्ञा सत आणि चित अशा आहेत. दोहोंचे अस्तित्व असून शांकरवादी असे म्हणतात की चितशिवाय सतचे ज्ञान होत नाही. चित हे स्वसंवेद्य असल्याने त्याचा कार्यकारण भाव सांगण्याची आवश्यकता नाही. वास्तविक ही पळवाट आहे. सत आणि चित दोन्ही आहेत असे मानल्यावर एका वाचून दुसऱ्याचे अस्तित्व जाणवत नाही, म्हणजे चिदाभावे सदाची कल्पना होऊ शकत नसल्याने दोन्हीतील अभेद सिद्ध होतो. दगडास स्वतः स्वतःचे अस्तित्व जाणवत नाहीत, तसेच चिदास देखील सदाभावाने स्वतःचे अस्तित्व जाणवत नाहीत. दोहोत कार्यकारण भाव नाही. म्हणजे शरीर ही जड वस्तू असल्याशिवाय आत्म्यास चिदास मी आहे असे सांगता येणे शक्य नाही. अर्थात एका वाचून दुसऱ्याचे अस्तित्व सिद्ध करता येत नाही. केवळ पारिभाषिक शब्दात सांगावायचे म्हणजे असे की सदाभावे चित आपले अस्तित्व जाणवू शकत नाही, तसेच चिदाभावे सच्चे अस्तित्व जाणवत नाहीत. दोहोत कार्यकारण भाव नाही. अर्थात सिद्धांताची मेटाफिजिकल थिअरी वरीलप्रमाणे असून सत आणि चित या दोहोतील अभेद त्याने सिद्ध केला आहे. पाश्चात्य तत्वज्ञ स्पिनोझा देखील या वस्तूंना एकाच रियालिटीचे दोन अस्पेक्ट्स मानतो. तसेच आमच्याकडील श्री रामानुजाचार्य हे आपल्या विशिष्टाद्वैत दर्शनात स्पिनोझासारखा सिद्धांत मांडतात. दोन अस्पेक्ट्स मानल्याने एका वाचून दुसऱ्याचे अस्तित्व सिद्ध होत नाही हा प्रश्न आड येतोच, आणि त्यामुळे सत आणि चित हे एकाच रियालिटीचे दोन अस्पेक्ट्स पण मानता येत नाही आणि पूर्णवादाचा सिद्धांत की it is one reality हा प्रस्थापित होतो. अर्थातच सत आणि चित यांना दोन तत्वे मानण्याची आवश्यकता नाही आणि दोन अस्पेक्ट्स मानण्यात तर्काची विफलता दिसते.
अशा रीतीने ज्ञानयोग्यास त्याचा अस्तिपक्ष सिद्ध झाला म्हणजे त्याच्या बुद्धीस पटला, त्याचा त्याने अनुभव केला म्हणजे त्याचा साक्षात्कार होय. तत्वमसी अहं ब्रह्मास्मी ते नानास्ति किंचन इत्यादी महावाक्य जी सर्वतोमुखी आहेत त्यांचा हाच अर्थ आहे. त्यांचा प्रत्यय घेणे ते हेच आणि ज्ञानी लोकांचा साक्षात्कारही हाच होय. दुसऱ्या एका प्रसंगी साक्षात्काराचा विषय निघाला असता पुढील प्रमाणे उत्तर दिले. देवाच्या अस्तित्वाचा साक्षात्कार ही आरंभीची खुणगाठ आहे. हीच ज्ञानमार्गातील आत्मप्रचिती आणि साक्षात्कार, परंतु भक्ती मार्गातील हा आरंभीचा साक्षात्कार होय. बुद्धिवादातूनच ही गोष्ट निर्माण होते. बुद्धीनेच देवाच्या अस्तित्वाचा निर्णय घ्यावा लागतो. भक्त देवाचे अस्तित्व श्रद्धेने मान्य करूनच उपासनेस प्रारंभ करतो. अस्तिपक्ष निरपवाद सिद्ध होण्यासाठी अज्ञान आणि विपरीत ज्ञान यांचा निरास व्हावा लागतो. यानंतर भक्त देवाच्या दयेची प्रचिती घेतो. आपल्यावर अथवा इतरांवर आलेल्या संकटाच्या वेळी देवाची करुणा भाकून तो संकटे निवारण करतो वा करवितो व अशा प्रकारे निरनिराळ्या प्रसंगी देवाच्या दयेची साक्ष त्यास पटते. हा एक साक्षात्काराचाच प्रकार होय. याप्रमाणे अस्तित्वाची खात्री आणि दयेची प्रचिती आल्यावर, वारंवार आल्यावर त्या भक्तास अशी जाणीव होते की तो परमेश्वर आहे हे खरे. इतकेच नव्हे तर आपल्या संकटाच्या वेळी तो धावून येतो आणि आपल्यावर कृपा करतो. तर मग तो आहे तरी कसा अशी उत्कंठा त्याच्या मनात उत्पन्न होते. देवाचे स्वरूप पाहण्याची त्यास इच्छा होते. मग तो स्वरूप दर्शनाचा ध्यास धरतो. स्वरूप दर्शन हाही प्रकार साक्षात्काराचाच एक प्रकार होय. यापैकी सर्वच्या सर्व प्रकार बुद्धिवादातून निघालेले आहेत. एकानंतर एक अशी त्यांची श्रेणी तर्कताच लागते आणि हळूहळू प्रचिती घेत भक्त पुढे जातो. यात भावनेचा फारसा संबंध येत नाही. तसे पाहू गेले असता भावना देखील विचारांची परिपक्व अवस्थाच होय. अमुक पदार्थ चांगला किंवा वाईट हे मनुष्याने विचारांते ठरविल्यावर त्या पदार्थासंबंधी चांगली किंवा वाईट भावना निर्माण होते. पूर्वसंबंधाशिवाय विचारांती त्या त्या गुणदोषांच्या निश्चितीशिवाय भावना उत्पन्न होत नाही. भक्ती ही बुद्धिवादातूनच निर्माण होते हे या विवेचनावरून सहज समजेल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.